आळवारे भगवंता, आळवारे भगवंता, सदा चालता बोलता.
सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. सद्गुरु या शब्दाचा अर्थच असा की सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. सत्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो, त्याचं नावच सद्गुरू आहे. म्हणताय ना मुखाने की देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुखाने त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाहीये, म्हणताय ना मुखाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुखाने जेथे जातो तेथे तू माझ्या संगती चालवीशी हाती धरोनिया. म्हणजे याचा अर्थ जिथं जाईल तिथं तू माझ्या संगती आहेस असं म्हणणं म्हणजेच आपण सरळ सरळ कबूल करतोय की व्यापक असा परमात्मा सगळीकडे आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या मुखात असतं की देव सगळीकडे आहे. मग जाता जाता एक वाक्य लक्षात ठेवा बाबानो, की व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करण्यासाठी फास्ट सद्गुरूला शरण जा. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.